सर्वात मोठी बातमी आपण साम टीव्हीवर बघूयात. Eknath shinde गटाकडून गृह मंत्रालयाची मागणी करण्यात आलेली आहे. चांगली खाती शिंदे गटाला द्या अशी मागणी थेट भाजपकडे करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री पद हे न मिळाल्यास थेट गृह खातं जे आहे ते Eknath shinde यांच्या गटाला मिळावं अशी देखील मागणी आता शिंदे गटाची असल्याचं कळत आहे. या संदर्भात अधिकची अपडेट घेऊयात. आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर या थेट आपल्यासोबत लाईव्ह जोडल्या गेलेल्या आहेत. वैदेही, एकीकडे Eknath shinde यांना मुख्यमंत्रीपद मिळणार नाही आणि त्यासाठी भाजप सुद्धा अनुकूल नाही अशी चर्चा असताना आता शिंदे गटाने गृह मंत्रालय मागितलेलं आहे. नेमकं काय घडतंय Mahayuti मध्ये?
नक्कीच आपण बघतोय की Mahayuti मध्ये जे आहे ते सध्या एकमत असलेलं बघायला तर मिळत आहे, मात्र कोणाला कुठलं खातं मिळणार आणि कोण मुख्यमंत्री होणार हा पेच अद्यापही कायम आहे. अशामध्येच मुख्यमंत्री पद जर भाजपला हवं असेल तर निश्चितच महत्त्वाची जी खाती आहेत ती शिवसेनेला मिळावी अशी अपेक्षा सध्या शिवसेनेच्या नेत्यांकडून व्यक्त केली जात आहे. एकूण जर बघितलं तर गृह खातं सध्या महत्त्वाचं खातं आहे. जर हे खातं शिवसेनेला मिळालं तर निश्चितच मुख्यमंत्री पदासाठी जर फडणवीस यांचं नाव पुढे येत असेल तर गृह खातं जे आहे ते शिवसेनेला मिळावं अशी अपेक्षा सध्या शिवसेनेच्या नेत्यांकडून व्यक्त करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे सहकार खातं आहे, वित्त खातं आहे, या संदर्भात देखील निर्णय घेण्यात यावा अशी देखील मागणी सध्या शिवसेनेच्या नेत्यांकडून केली जात असल्याची माहिती मिळत आहे. त्याच्यामुळे एकूणच महत्त्वाची खाती जी आहेत ती देखील शिवसेनेला मिळावी अशी अपेक्षा सध्या शिवसेनेच्या नेत्यांना आहे.
निश्चितच धन्यवाद वैदेही दिलेल्या सर्व सविस्तर माहितीसाठी. या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपण बघतोय, जर Eknath shinde यांना मुख्यमंत्रीपद देण्यात आलं नाही तर जी महत्त्वाची खाती आहे ती मात्र Eknath shinde यांच्या पक्षाला मिळावी अशी मागणी आता थेट केली जात असल्याचं कळतंय. आणि ही या क्षणाची सर्वात मोठी बातमी तुम्ही साम टीव्हीवर बघताय. चांगल्या खात्यांची मागणी आता भाजपकडे करण्यात आलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.